संविधानाचा, लोकशाहीचा.
परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूनं तोडफोड करून विटंबना केली. त्यामुळे समस्त आंबेडकर समाजाच्या भावना दुखावल्या असून या घटनेचा राज्यभरातून ठिकठिकाणी निषेध नोंदवला जातोय. कोपरगाव सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा नेत तसेच या प्रकाराचा निषेध नोंदवण्यात आला. कठोर शिक्षा व्हावी तसेच या घटनेमागचा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी भीमसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत मास्टरमाइंडला अटक करून शिक्षा करण्याची मागणी केली आहे. Samrat News वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.
संविधान के सन्मान में हम सब मैदान में. फडणवीसचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे खऱ्या अर्थाने जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, गुरुवर्य एकलव्य आणि अखंड महाराष्ट्राचे चिरंतन स्फूर्तिस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना, प्रतिमेला अभिवादन. दोन दिवसापूर्वी परभणी शहराची घटना घडली. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले. घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक एक व्यक्ती येतो दिवसा ढवळ्या संध्याकाळी साडेपाच वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीमसैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देता. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा मानणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण या राज्य शासनामध्ये त्यांचाच सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही? शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे.
त्यांनी लाठीचार्ज केला, ज्यानंतर जो उद्रेक झाला, त्यांनी जर लाठीचार्ज केला नसेल केला नसता तर भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता. तो भीम सैनिकाचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठीचार्ज आहे. त्या जिल्हा पोलीस अधीक्षक, त्या जिल्हाधिकारीला निलंबित करा, त्यांची चौकशी लावा. निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला, व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल, निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण ती घटना का घडली, त्या घटनेमागचं पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर रेल्वे स्टेशनवरच्या आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार्ज झाला नसता, मीडिया सांगती सौम्य लाठीचार्ज, लाठीचार्ज तीव्र स्वरूपाचा होता, त्याच्या टीव्हीवर काही व्हिज्युअल्स आलेले नाही. म्हणजे हे शासन, मला तर सरकारवर शंका होती. दोन हजार अठराला हेच फडणवीस मुख्यमंत्री होते, भीमा कोरेगावची दंगल झाली, त्याच्यात सुद्धा काही झालं नाही. आत्ता सुद्धा एक जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे, जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल तर फडणवीसांनी सुद्धा त्या संविधानाचा मान ठेवला पाहिजे. आणि त्या जिल्हाधिकाऱ्याचा, परभणीची जिल्हाधिकारी साहेब असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, परभणी पोलीस थंड आहे, निर्पाप भीमसैनिकावर त्यांनी हल्ले केलेले. आणि कोम्बिंग जर पाहिलं असेल, कोम्बिंग करताना कोणाच्या घरात घुसताना महिला पोलीस पाहिजे. व्हिडिओ पाहिले असेल, बेधडम मारताय का आम्ही अतिरेकी आहे? संविधान आमचा आत्मा आहे, संविधानाला आम्ही आत्मा मानतो. आमचाच नाही, त्या भारतातल्या प्रत्येकाचा संविधान आत्मा आहे. कारण जो जगतो, तो वागतो, तो बोलतो, ते फक्त संविधानमुळं. हे जे तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य आहे ना बोलण्याचं, हे संविधानमुळे आहे. फक्त आम्हालाच कळ लागती, तुम्हाला कळत नाही, कारण तुम्हाला दिलेलं आहे बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान किती महत्त्वाचं आहे या समाजाला जर कळत नसेल, इतर समाजाला, तर भविष्यात निश्चित सांगतो तुम्हाला गुलामीचे दिवस येणार आहे. म्हणून आमची आंबेडकर अनुयायांची, आंबेडकर अनुयायी तर कधी बी रस्त्यावर उतरणार आहे, नाही उतरणार तर आम्ही गोळी खाऊ, पोलिसांच्या गोळ्या खाऊ. मी शासनाला सांगतो, फडणवीस सरकार तर तिघच जण आहे, त्यांना मंत्रिपद बी नाही, कोणत्या खात्याचे मुख्यमंत्री, त्यांना अजून खाते वाटप नाही, वीस दिवस झाले, फडणवीस साहेबाची काय प्रतिक्रिया आलेली नाही. आमचा या शासनाला आव्हान आहे, कोम्बिंगच्या नावाखाली आमच्या निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करू नका. जर केले त्याच्यापेक्षा भयानक उत्तर आम्ही दिलं जाईल. एक जानेवारी नंतर भीमा कोरेगावला जाऊन आल्यानंतर नवीन वर्षात या शासनाचा कोणताही मंत्री आम्ही फिरून देणार नाही, एवढं मी निश्चित सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कोपरगाव तालुक्यात नाही तर नगर जिल्ह्यात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सांगतो, जर कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं नाही, निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करण्याचं थांबवलं नाही, तर शासनाच्या एकाही मंत्र्याला आम्ही जिल्ह्यात फिरून देणार नाही, एवढी निश्चित खात्री देतो. जय भीम, जय भारत.
सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तालुका शहर जी परभणीमध्ये घटना घडलेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये जे संविधान त्यांच्या हातात होतं, त्या संविधानात खाली पाडून त्याला विटंबना केली आहे. आणि या विटंबनेच्या निषेधार्थ तिथल्या आमच्या ज्या आंबेडकरी अनुयायांनी जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाने इतकी कठोर कारवाई केलेली आहे की तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना झाली तर कुठलाही दलित समाजाचा कार्यकर्ता याचं रक्त खवळून उठल्याशिवाय राहत नाही. मग पोलीस प्रशासनानं ज्यांनी घटना केली त्याच्यावर जर तात्काळ कारवाई केली असती तर आमचे जे बांधव आज त्यांच्यावर तीनशे ते चारशे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्यांनी आणि एवढे चारशे पाचशे लोकांना त्यांनी अटक केली. कालच गायकवाड साहेबांचा जिल्हा अध्यक्ष आहे परभणी शहराचे आर पी आयचे, त्या गायकवाड साहेबांची दीपकराव गायकवाड संघ आमचा फोन झाला तर त्यांनी अडीचशे ते तीनशे लोकांना सोडले, परंतु अजूनही काही बांधवांवर कठोर कारवाईचं कारस्थान चालू आहे. या कारस्थानाच्या वतीनं मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. तुम्ही जर आमच्या वाटीत जर गेलात तर आमच्या अनुयायांनी काही पाऊल उचललं तर तुम्ही किंग ऑपरे म्हणजे कोविड ऑपरेशन करायचं आणि अमानुष लाठीचार्ज करायचा. या संदर्भात हा शासनाचा समाजवादी जो आपला समाज आहे या समाजावर तुझा भाव केला आहे असं समाजाला वाटत आहे. याच्याकरता आपले राष्ट्रीय नेते असतील यांनी सुद्धा मोठं पाऊल उचललं पाहिजे. गोरगरीब जे शाळेचे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, माता भगिनी आहे यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे. आणि अशा अनुषंगानं या महाराष्ट्र शासनाचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, अशा जर घटना पुढे घडत राहिल्या तर हा दलित समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. जय भीम, जय भारत.
प्रथम
ते मंगेश भाऊ पुढे.
फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून त्या संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरूने केलेला आहे. आणि तिथलच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला.
त्या स्मारकाला नेहमी तीन सिक्युरिटी गार्ड असायचे, परंतु आठ ते पंधरा दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे. नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही. बांधवांनो, तुम्ही जर बघितलं, भीमा कोरेगाव झालं त्यावेळेस सुद्धा असाच कट रचला गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली. म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे. आणि ज्यावेळेस आमच्या भीम सैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला दहा मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं, म्हणजे पोलीस आता काय डॉक्टरची भूमिका बाजवायला लागले का, हा एक संशय तिथलच्या आमच्या भीम सैनिकांना आला. आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला. ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन शांत झालं, जे आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीम सैनिकांना आव्हान केलं की शांतता बाळगा. आमच्या भीम सैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो. हा उद्रेक इतर संघटनांनी, इतर जातीवाद्यांनी केलेला आहे. कारण त्या परभणीमध्ये बघितलं तर सर्व समाज संविधानाची विटंबना झाली म्हणून रस्त्यावर उतरला होता. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, जो कोणी व्हिडिओ करतोय त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा सुद्धा देता येत नाही, याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. मग हे चिथावणी दिली कोणी हे पहिलं शोधलं पाहिजे. तर पोलिसांनी ते सोडून दिलं आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. आणि आमचे जे तरुण असतील, जे M P U P S सीच्या परीक्षेला बसलेले असतील, ज्यांचं शिक्षण चालू आहे, त्या तरुणांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. म्हणून मी कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि जर हे असंच चाललं तर इथून पुढच्या काळामध्ये हे सहन केल्या जाणार नाही. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा एक इशारा देतो की याच्यात लक्ष घालून जो मास्टर माइंड असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं मागणी करतो. आणि या घटनेचा बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
संपूर्ण महापुरुषांना अभिवादन करतो, वंदन करतो.
परभणी या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माथे फिरू मनोरुण्य नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभाडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांच्या आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नटबोल्ट. त्या मनोरुण्य म्हणणार माणसांनी तिथं ते नटबोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरुण्य नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. आजही तो ॲडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा आरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ॲडमिट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की हे प्रशासनाचं काम आहे. हे पोलिसांना आदेश कोणी दिले की आमच्या भीम आर्मीला त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो, कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला त्या परवानगी दिली? याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे. कारण भीमा कोरेगावनंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी अन्याय उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काही झळ होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो. उद्या सकाळी अकरा वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब परभणीमध्ये येणार आहे. त्या ठिकाणी आजही परत ते लोक आंदोलनाला पुतळ्यामध्ये स्मारकामध्ये बसणार आहे. त्या ठिकाणी परत मिटिंग होणार आहे. आणि हे जे आमचे काही चारशे लोक कार्यकर्ते जेलमध्ये होते, त्याच्यापैकी काल काही सोडवले गेले आणि काहीला जामीन झाला नाही, आणि म्हणून त्यांनाही देखील जामीन व्हावा. पण आमचं असं म्हणणं आहे सकल आंबेडकरी समाजाचं की जामीन चालून चालणार नाही. ज्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे झाले पाहिजे, तरच आंबेडकर आणि शांत होईल. नाहीतर आज कोपरगाव तालुका म्हणा, नगर जिल्हा म्हणा, याच्यानंतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व स्त्री जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल असं मी आवाहन करतो. जय भीम.
थोर स- संतांना अभिवादन. आज या ठिकाणी परभणी झालेले घटनाचा निषेध करण्यात आल्या येत आहे, त्यासाठी सर्व जमा झालो आहोत. तरी त्या ठिकाणी झालेला ही घटना ही जाणून बुजून झालेली आहे, कारण त्या ठिकाणी अगोदर कुठला तरी कार्यक्रम होता आमच्या बांधवांचा आणि ते झाल्यानंतर ह्यो कार्यक्रम झाला, म्हणजे हे जाणून बुजून झालेला आहे. याच्या मागं जो कोणी असेल त्याला शासन झालं पाहिजे. आणि जो कोणी सांगतात का मनु रुग्ण येतो, मनोरुग्ण असला तर शेण का खात नाही तो? बरोबर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानच कसं काढतो याची नोंद झाली पाहिजे. आणि शासनाने कुठल्याही दबावाखाली हे असा अत्याचार केला नाही पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा सर्व्हिस करतात तर तुम्हाला शि तिथं प्रतिज्ञा दिली जाते का सत्य जे असेल त्या सत्याच्या बाजूने राहा, पण तुम्ही सत्य सोडून कुणी कोणाच्याही दबावाखाली राहतात, याच्याकरता तुम्ही हे केलं नाही पाहिजे. कारण डॉक्टर बाबाचे साहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या सर्व महाराष्ट्र भारत चालतो आणि त्यांची जर विटंबना होत असेल तर काय चाललं आहे, भारत देश काय करतो, पुढारी काय करतात? पुढारी जर असेल करा आतून जर काही करीत असेल त्यांची दक्षता घ्या, त्यांना रोडवर आणा, त्यांना द्या ताब्यात आमच्यावाले कोण असेल तो, आम्ही सांगू त्यांना काय सांगायचं ते. आणि हे जे वरील वरचे जे वरिष्ठ पुढारी असेल यांनी याची नोंद घ्यावी अशी मी त्यांना जाहीर निवेदन देतो. माझे Republican Party of India Gavai गट व माझ्या परिवाराच्या वतीने सर्वांना.
सर्वांना सविनय जय भीम. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. परभणी या ठिकाणी घडलेल्या परभणी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज कोपरगाव शहर व तालुका ह्या तहसीलला आलो आहे. मला परभणी येथील माझ्या समाज बांधवाचा सार्थ अभिमान आहे का त्यांनी ही लढाई स्वतः घेतली का हातात घेऊन पूर्ण ते करताय, तिथं लढताय. हे बघायला गेलं तर संविधान हा फक्त काही एका समाजाचा विषय नाही, हा पूर्ण देशाचा विषय आहे. देशाला दिलेला हे संविधान आहे. महाराष्ट्र शासनाने यावर दखल घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी दखल न घेता त्यांनी आमच्या समाज बांधवावर जे कोम्बिंग नावाचं जी दहशत निर्माण केली, कोम्बिंगच्या नावाखाली जे समाजाला वेठीस धरून जे जे आता समाजावर गुन्हे दाखल करताय, हे खरे तर हे गुन्हे त्यांनी त्या माथी फिरवर आणि त्याच्या मागे जो कोणी असेल त्याला जे करायला लावले असेल त्याला बाहेर काढायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, ते आमच्या समाजाने केलेलं आहे. आणि आज जर हा समाज असं काही करतोय तर गृह खातं आणि हे जे शूटिंग करून आले सरकार हे करतं काय? आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर एक परभणीमध्ये जर तुम्ही अशी घटना घडवली तर तुम्हाला नेट बंद करण्याची वेळ येते. दोन दिवसात परभणी तुमच्याकडून आवरत नाही. यावरून तुम्ही विचार करा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जर फुलेशाहू दिले तर आम्ही एक जानेवारीला सिद्धनाथ महार सुद्धा बघितलेला आहे. आम्हाला दोन्ही गोष्टी चांगल्या कळतात. जर आम्ही जर शांततेच्या मार्गाने चालू शकतो तर आम्ही उद्रेक करून हा महाराष्ट्र पेटवण्याची सुद्धा तयारी करू शकतो. असे जर काल बिगर बापाच्या पैदाशी जर येऊन उद्या काही करतील आणि आम्ही बघू, असं जर महाराष्ट्र शासनाचा जर विषय असेल तर तो कधी कदापि आम्ही होऊ देणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी आत्ताच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. जर हा निर्णय त्यांनी नाही घेतला तर हे सगळे निर्णय समाज घेईल आणि मग ते महाराष्ट्र सरकारला खूप जड जातील. याचा महाराष्ट्र सरकारने ध्यान ठेवावे. आणि वंचित बहुजन आघाडी कोपरगाव तालुका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सकल आंबेडकर समाजाच्या वतीने मी घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
आंबेडकर ज्या ज्या महापुरुषांनी समतेच्या विचारासाठी प्रयत्न केले, भारत स्वतंत्र व लोकशाही जपण्यासाठी प्रयत्न केले, अशा सर्व महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाची विटंबना करून ज्या जातीवादी किड्याने हा उद्रेक केलेला आहे आणि पुन्हा मनुवादी हा उद्रेक करण्याचा प्रयत्न करून समाजाला भयभीत करण्याचा प्रयत्न करून शासनाने ज्या याच्या निषेधार्थ रस्त्यावर येऊन या ठिकाणी आमच्या भीमसैनिकावर हमले केले व खोटे गुन्हे दाखल केले, अनेक तरुणांना शिक्षणापासून या ठिकाणी वंचित करण्याचा हा हा मनुवादी डाव आहे आणि तो डाव या ठिकाणी मनुवादी सरकारने उभा केलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कोपरगाव तालुक्यातील सकल आंबेडकरी समाज सर्व पक्षीय संघटनाच्या वतीनं आज कोपरगाव तालुक्यात एकत्र येऊन या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारला व गृह खात्याला इशारा देऊ शकतो की तुम्ही महाराष्ट्राचं बिहार करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही या ठिकाणी मनुवादी उद्रेक करणार असाल तर आम्ही सुद्धा भीमा कोरेगावच्या सिद्धनाथ महाराजचे वंशज आहोत हे सरकारला सरकारने विसरू नये, अन्यथा या ठिकाणी महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याची दखल तात्काळ सरकारने घेऊन तात्काळ ज्या पोलीस प्रशासनाने आमच्या भीम सैनिकावर हमला करण्याचा आदेश दिला त्यांच्यावर ताबडतोब निलंबनाची कारवाई करावी व ज्या ज्या तरुणांवरती गुन्हे दाखल केले त्या तरुणांचे गुन्हे दाखल मागे घ्यावे, अन्यथा या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही आणि याला जबाबदार सरकार राहील. म्हणून हा इशारा समजून याची दखल प्रशासनाने घ्यावी एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
दोन दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं सर्वांनी बोला, दोन दोन मिनिटं, जास्त नका करू.
सकल आंबेडकरी समाजाने या ठिकाणी या किड्याला ठेचलेला आहे, हा इतिहास आहे. म्हणून या ठिकाणी जी परभणी येथील जी घटना घडलेली आहे की आज या देशामध्ये पवित्र असं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्याच्यामध्ये S C S T O B C सर्व सर्व या ठिकाणी जाती धर्मांसाठी संविधान आहे. त्या संविधानाचा संपूर्ण जग या ठिकाणी अनुसरण करतो आणि हे समाजकंटक, हे मनुवादी किडे जर अशा प्रकारचं जर करत असेल आणि त्याला जर तुम्ही प्रशासन जर तुम्ही त्याला मनोरुग्ण हे करीत असाल तर त्याला सुद्धा आम्ही अशा मनुवादी किड्यांना तुम्ही किती संरक्षण करा त्याला येत्या काळामध्ये ठेचल्याशिवाय राहणार नाही याच्या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही कॉम्बिन ऑपरेशन करतात, पण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जर अन्याय अत्याचार होत असेल तर लोकशाहीचा मार्ग या ठिकाणी दिलेला आहे आणि मग आता रस्त्यावर उतरावा, या ठिकाणी रस्त्यावर उतरणं एवढंच या ठिकाणी आम्ही जमणार नाही. जर जसं ब-, दोन तीन या ठिकाणी वक्त्यांनी सांगितलं की भीमा कोरेगावचा इतिहास, तो इतिहास आम्हाला करायला लावू नका. खरं पाहता तर असं सांगतो भाऊ, परभणीची घटना अतिशय निंदनीय आहे आणि जर तुम्ही जर गुन्हे मागे घेतले नाही, फक्त बोलून चालणार नाही तर सकल कोपरगावचा समाज तिथल्या प्रशासनाच्या भोकंडी गेल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत गुन्हे मागे घेत नाही, कारण आज भीमा कोरेगाव झाला, परभणी झाली, उद्या कोपरगाव आहे.
असा या ठिकाणी आम्ही अन्याय या ठिकाणी सहन करणार नाही. आणि जर दबाव प्रशासन जर देत असेल तर सकल आंबेडकरवादी समाज या ठिकाणी पूर्ण आदिवासी समाज, बहुजन समाज या ठिकाणी आम्ही संपूर्ण या ठिकाणी ताकदीने उभे राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो. क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आणि संविधानाचा विजयच राहणार आहे. संविधानाला या ठिकाणी संविधानाच्या एका कणाला जरी धक्का लागला तर मग मात्र या ठिकाणी फक्त सकल आंबेडकरवादी समाज नाही, बौद्ध समाजच नव्हे तर या घटकामधील आदिवासी असेल, बहुजन असेल, पार पाल पा, पालखीतला पारधी समाज असेल तो गोळा करू आणि मग मात्र तुम्हाला या ठिकाणी एक बहुजन हिताय, बहुजन सुखाय या ठिकाणी दाखवून देऊ. एवढंच बोलतो. जय भीम.
सर्वांना जय भीम, जय एकलव्य, जय शिवराय. आज या ठिकाणी जे आमचा आंबेडकरी समाज, आदिवासी समाज, बहुजन वर्ग या ठिकाणी जमला आहे, तर आमच्या बापाचं बापान दिलेले संविधान आहे भारताला, त्याची विडंबना करण्यात आली म्हणून हा समाज उतरलाय. पण सांगायला लाज वाटते का जे या ठिकाणी इन करून जे ड्युटी करतात, जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा लाज वाटलं पाहिजे. संविधानाचा हक्क जे हक्क बजावतात, हक्क संविधानाला मानणारे आहेत ते आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी ड्युटी करतात. तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, प्रा वेगवेगळे सरकारी ड्युटी करणारे अधिकारी असतील, त्यांना सुद्धा लाज वाटलं पाहिजे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या माध्यमातून हरामखोर या खुर्चीवर बसलेले आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांनाही लाज वाटलं पाहिजे. फक्त आंबेडकरी समाज या ठिकाणी उतारला, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त आंबेडकरी बहुजनांचे राजे हे नाही आहेत, ते सगळ्यांचे बाप आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जसं आपण सर्वांना मानतो त्याच पद्धतीने ह्या हरामखोरांना काय लाजा वाटतात का ज्यावेळेस आमच्या बापात संविधान जाळलं जातं. मी एक भिल्ल समाजाचा आहे, ज्यावेळेस माझं या ठिकाणी संविधान तयार झालं आम्ही कधी दुसरा कोणता दैवत बघितलं नाही, पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी कडक कपडे घालून उभे राहिलो. ज्यावेळेस आमचे राष्ट्रीय नेते या ठिकाणी येतात, वेगवेगळे नेते तयार झालेत, जसं ढवळे साहेब आम्हाला सांगतात कधी आदिवासींनी देव बघितला नाही, देव जर बघितला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आम्ही बघितलेला आहे. तुम्ही कोणत्या देवाला जाऊ नका, पण ज्यावेळेस संविधान तुम्ही वाचशाल, आमच्या भिल्ल समाजात एक हे का ज्यावेळेस आमच्या भिल्लामध्ये अंगात येतं, मराई येते, येडा येते, वेगवेगळे देव येतात, पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तुमच्या अंगात ज्यावेळेस येईल, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अंगात येतील तर त्यावेळेस कोणताही दंड या ठिकाणी ही चेष्टा करणार नाही. म्हणून सांगतो, आत्ता पोतर फक्त हे जे संविधानाविरुद्ध संविधानाविरुद्ध जो प्रकार झालेला आहे तर त्याचा आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष कमिटीच्या वतीने हे उत्तम भाऊ पवार, मी आमच्या सर्व कमिटीच्या वतीने या ठिकाणी या भाडखाऊंचा जाहीर निषेध करतो. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी फक्त आंबेडकरी समाज या ठिकाणी जमलाय तर येणाऱ्या भवितव्यात आदिवासी समाज हा बहुजन वर्ग या ठिकाणी लाखो करोडोच्या संख्येने या रस्त्यावर उतरण, एवढंच मी या ठिकाणी गवाही देतो आणि या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
केल्याने त्याचा जाहीर निषेध करण्याकरता सकल आंबेडकरी समाज शहर व कोपरगाव तालुका यांच्याकडून जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे अ, त्याबाबत प्रशासन संवेदनशील आहे. खरं ही घटना गंभीर आहे आणि त्याबाबत आपण जे काही निवेदनाअंतर्गत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही ताबडतोब शासनापर्यंत पोहोचवू.
Samrat News वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.